Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. मी आहे ज्योती. चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK. बघा, मी आले आहे आईकडे. मग आईनं मला इथले वांगे आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे काढून दिली होती. मी आईकडलाच थोडंसं शूट घेतलेला आहे. हे आहे पहिल्याचा व्हिडिओ. व्हिडिओ पाठवायचा हा राहिला होता. मी ही थोडीशी क्लिप जोडली आहे. ही आहे पहिलंची, पण तुम्ही परवा दिवशी बी पण आईकडे गेले होते ना, त्यावेळेस बघा इथं किती छान असं सगळीकडे पीक वगैरे आले आहे. मी लास्टला जोडली आहे ती पण क्लिप. बघा, मस्त असे वांगे घेतले आहेत. पुन्हा नंतर कढीपत्ता, शेवग्याच्या शेंगा, इथं भोपळे लागले आहेत, भोपळे. पुन्हा नंतर हे काय म्हणतात ते, वरण्याच्या पण शेंगा होत्या. तुमच्याकडे काय बोलतात? घेवडा बोलतात. ते शेंगा काढल्या. आता इतकं छान हे रान दिसत आहे ना तुम्हाला. पुढे बघा ह्याच्या किती छान असं हिरवंगार झाले पूर्ण. जेव्हा ज्वारी वगैरे लावली होती शेतामध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट आणि जरूर करा कमेंट, का कारण मला समजून जाईल. बघा आई कशी गोळा करत आहे मला द्यायला. इथं हे आहे वरण्याच्या शेंगाचा वेल आहे, ते पूर्ण घरावरती चढला होता. हे कोटा आहे, या कोट्यावरती चढला होता. इथं पसारा वगैरे ठेवतात शेतातला. खूप छान असं मस्त रानातल्या गावरानी शेंगा आहे. आई सगळं जमा करून देत आहे. आता दाखवते तुम्हाला, बघा काय काय दिले. टमाटे, शेंगा, खूप छान असा कसं आहे, लेक माहेराला गेले की असं गोळा करून देत आई. कोणा असं असतं बरं सांगा, कमेंट करून जरूर सांगा. 90% तर ताईंचा असेलच असेल बरं असं. का कारण माहेरला ज्यावेळेस मुलगी येते ना, ती किती अशी हे असो घरी तिच्या चांगलं बरं, माईकडून थोडं का होईना माईची काकळूत असते की आपल्या लेकीला हे द्यावं, है ना? बरोबर ना? कोणाकोणाला हे पटलं कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करून जरूर सांगा. बघा इथं आता हे इथं पेरत आहे ज्वारी, स्प्रिंकलर लावत होते. मग ही नंतर पेरल्याच्या नंतरच दाखवले मी डायरेक्ट. आणि नंतर आता एकदम तुम्हाला एंडिंगला मी दाखवत आहे उगवलेलं. चालतंय मग आता छोटीशी रेसिपी बघा. ही आहे पालक भाजी, जी राहिली होती ना पालकची भाजी, मी वाटीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवली होती. मला वेस्ट होती, मला एक वाटीभर होती. मग त्याच्यामध्येच मी काय केले, थोडंसं शिजवून घेतले आणि नाही घेतली म्हणजे घट्टच होती अशी. मग त्याला असं शिजवून वगैरे ठेवलेली होती, मस्त खराब वगैरे झाली नव्हती. म्हणजे सकाळी बनवली होती, संध्याकाळीच मी बनवलं. मग एक छोटासा ब्रेड पुडा आणला दहावालाच, मस्त असा. त्याला घेतलं एकदम छान असं कट वगैरे करून आणि लगेच तेल टाकलं, आपलं बेसन घेतलं, बेसन पीठ आणि आपलं ती जी पालक वरण राहिलं होतं ना, त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि मस्त असे ब्रेड डुबवले आणि तळून घेतले मस्त अशी. काय याला नाव द्याल तुम्ही जरूर सांगा. मी तर म्हणेन की ब्रेड पकोडा, राईट?
छान वाटली आजची रेसिपी तर कमेंट करा आणि कशी वाटली, आणखीन काय याच्यात मी काय ॲड केलं आहे, मीठ थोडंसं टाकलं आहे, लसूण बारीक चेचून आणि कोथिंबीर एक आणि थोडंसं गव्हाचं, सॉरी, तांदूळाचं पीठ. खूप छान लागलं बरं, एकदम मस्त अशी रेसिपी झाली. मला वाटलं नव्हतं एवढं छान असं यूज करता येईल. आणि शक्यतो आपल्याकडून जास्त जर स्वयंपाक झाला तर आपण काय करतो, फेकून देतो. मग फेकून देण्यापेक्षा जर असं काही जरी लेकराला करून दिलो तर लेकरं खातात. आणि असं जर वरण दिलं तर सकाळी लेकरं खात नाही, संध्याकाळचं सकाळी किंवा सकाळचं संध्याकाळी, बरोबर ना? मग त्यासाठी आपण असं करून द्यायचं, बरोबर मस्त असं खातात. लेकरांना कळालं पण नाही की मी ह्याच्यामध्ये वरण टाकलेलं आहे. <laughs> बघा, छान आहे का रेसिपी? आणि कोण कोण असं थोडंसं जुगाड करते आणि बनवते स्वयंपाक, जरूर सांगा. कशी वाटली आजची रेसिपी? मस्त अशी ब्रेड पकोडा, <clears throat> पालक वरण ब्रेड पकोडा, राईट ना? ना बघा, खूप छान झाली होती रेसिपी. जर तुमच्याकडेही असं काही रात्रीचं वगैरे असेल किंवा संध्याकाळचं असेल, सकाळचं असेल, उरलेलं असेल, फेकून देण्यापेक्षा जर असं ब्रेडमध्ये जर आपण ॲड करून असं काही पण आपण दाबिले करू शकतो, त्या टाईप एक बनवू शकतो. मस्त होतं अशी रेसिपी. हे मीच नवीन एक बघावं म्हणलं कसं होते मग बनवली आहे. साधी तर आपण ब्रेड पकोडे बनवतोच, मग त्याच्या प्रकारे हे जसं की आपण बटाट्याचं वगैरे सारणमध्ये घालून आणि डबल ब्रेड लावून तळतो ना, तर त्याच प्रकारे मी फक्त सिंगल ब्रेड आहे त्याला बेसन जी लावून आपण तळून घेतलेलं आहे. मस्त झाले होते एकदम. आणि तांदूळाचं पीठ लावल्यामुळं एकदम खरपूस असे भाजले होते. हे बघा, तुम्हाला मी कट करून पण दाखवले आहेत, किती मस्त असे झालेत ना, खूप छान. आणि असं बी नाही कुठं असं पीठ वगैरे राहिले किंवा कच्चं वगैरे नाही, एकदम मंद आचेवर छान असं भाजून घेतलेलं आहे मी. अप्रतिम लागले, खूप छान झाले होते. बघा, तुम्हाला सर्व करून दाखवले आहे मी. बघा, कट केले मधातून त्रिकोणी आकाराचे आणि टमॅटो सॉस घेतला, दिले लेकरांना. 5 मिनिटात सपाचट. असं जर वरण मी दिली असते, वरण भात किंवा चपाती भात, खालीच नसते ती. मग ती वेस्ट होण्यापेक्षा म्हणलं चला असं काहीतरी आपण जुगाड करू. कसे वाटली माझी आजची रेसिपी जरूर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल, जर माझा व्हिडिओ थोडा पण तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करून कमेंट जरूर करा, मला समजून जाईल. ओके, बघा मी तुम्हाला दाखवत आहे खाऊन. खूप छान झाली होती. <laughs> एकच खाऊन बघितली मी घास तर अप्रतिम. मग पुरं प्लेट मला साफ करायचं होतं पण नाही, अंश होता साईडला, मग त्याला एक घास चारला. <laughs> खूप छान. मम्मी मला पण दे प्लेट बनवून म्हणलं, मग त्याला असं लगे वाढलं आणि त्याला दिलं. बघा, मी तुम्हाला दाखवले ते व्हिडिओच्या स्टार्टिंगला तिथं कसं वाफ्या वगैरे टाकल्या होत्या आणि स्प्रिंकलर वगैरे लावले होते. त्याच्यानंतर ही कमीत कमी किती बाबा 2 महिन्याच्या नंतरचा हा व्हिडिओ आहे. बघा, त्या जागेवर किती छान असं ज्वारीचं पीक आलेलं आहे, है ना. आता किती छान वाटत आहे, हिरवगार, है ना.
असाच माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस असाल तर काय म्हणतात, कमेंट नाही नाही सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा की मला समजून जाईल तुम्ही मला बघितलं आहे किंवा तुमचंही जरी चॅनल असेल तर मीही तुम्हाला सपोर्ट करेन. आणि असाच साथ द्या, प्रतिसाद द्या. आणि बघा, ही आहे कडीपत्त्याचं झाड. हे बोलत होते, आई पण आहे इथं. मग चला आता भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. मी येणार आहे आता आमच्या घराकडे. मग इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला उद्या येईल. बाय, काळजी घ्या.